नमस्कार. सदरचा जो काही प्लॅन आहे तो इंडस्ट्रीचा आहे. इंडस्ट्रियल वास्तू अशा प्रकारचे कोनिकल शेड्स त्यामध्ये असतात. जर का पश्चिमेला हा जर का उतारा अधिक असेल तर तिथे वायुतत्व अधिक असतं आणि ते वायुतत्व अधिक असल्यामुळे होतं काय, तर तिथं जे कामगारांची मन आहे त्यामध्ये असणारी चंचलता, वेगवेगळ्या संघटना बनवणं, कामगाराच्या हुज्जत घालणं, आपल्या काम जे काही तिथील ओनर आहेत त्यांना त्रास देणं, अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या पश्चिमेच्या कलहा उतारामुळं, पश्चिमेच्या वायू तत्वाच्या स्पंदनांमुळे होऊ शकतात. तर आता नेमकं हे जर का पश्चिम आणि पूर्व याला जर का लांबी जर का त्याची अधिक असेल तर अधिकच अडचणी दिसतात. याला उपाय काय, तर उत्तरेकडे जर का आपण जलतत्व वाढवलं, तिथे काही खड्डा केला किंवा तिथे काही चांदी मोतीचे उपाय केले, त्याचप्रमाणे दक्षिणेला पण जर का पृथ्वी तत्वाची वाढ केली तर ह्या जे काही दूषित परिणाम आहे वायुतत्व वाढण्याचे ते परिणाम कमी होतात. त्याचप्रमाणे आपण नाभिशंकू करू शकतो. नाभी संस्करण केल्यामुळे सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा मंडल तयार होते असा अनुभव आहे. जय गुरुदेव.